जय भीम मित्रांनो. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव यातील पुढचा भाग आपण बघूया. भारतात जातीभेदाने पोखरून गेलेला भारत आणि अंधश्रद्धेचा बोलबाला. तर बघूया हा भाग. आधीच जातीभेदाने पोखरून गेलेला हा देश अंधश्रद्धेने तेवढाच पोळलेला होता. जिकडे तिकडे अंधश्रद्धा फोफावलेली होती. समाजात अनिष्ट प्रथा, रूढी आणि परंपरा यांचा जन्म झाला होता. अंधश्रद्धा ही ब्राह्मणशाहीचीच भेट आहे. भ्रष्टाचाराचे बीजारोपणही याच काळात झाले आणि बाबूंच्या वनासारखा तो सैरभर जिकडे तिकडे पसरला. फोफावलेल्या भ्रष्टाचाराने सारे सामाजिक जीवनात विषमय करून टाकले. जेवढी तेवढी नैतिकता होती तीही संपुष्टात आली आणि विवेक तर केव्हाच संपला होता. फक्त उरली होती ती हाडामासांची जिवंत माणसे. अस्पृश्यांचे अमानुषपणे शोषण करण्यासाठी आणि ब्राह्मणांच्या शोषणास बळी पडण्यासाठी जातीभेद, अंधश्रद्धा आणि भ्रष्टाचार यामुळे आपला देश हा वारंवार पराभूत होत राहिला. परकीय आक्रमणकारी राजासाठी भारतातील धुमसती भ्रष्ट व्यवस्था अनुकूल होती आणि शेवटी याच गोष्टींचा लाभ घेऊन परकीयांनी तब्बल 1200 वर्ष राज्य केले. इसवी सन 711मध्ये मोहम्मद बिन कासिम याने भारतावर आक्रमण केले तेव्हा दाहीर हा ब्राह्मण राजा सिंध प्रांताचा राजा होता. राजा दाहीर याचा वडील छच हा सिंध प्रांताच्या राजाचा एक मंत्री होता. छच याने पुष्यमित्र शुंग यासारखेच कटकारस्थान करून राजासोबत विश्वासघात करून त्याचे राज्य आणि त्याची पत्नीही बळकावली होती आणि तो स्वतः राजा झाला. राजा होता छच याने तेथील बौद्ध समुदाय आणि जाट लोकांवर प्रतिबंध घातले. त्यांना चांगले वस्त्र परिधान करण्यास आणि घोड्यावर चढण्यास मनाई केली. या जातीभेदा घृणित भावनेपोटी तेथील बौद्ध समुदाय व जाट समाज वेगळा राहू लागला. छचनंतर जेव्हा दाहीर हा राजा झाला त्यावेळी सिकंदरने दाहीरवर आक्रमण करताच बौद्धांनी तसेच जाट लोकांनी त्यास मदत देण्याचे नाकारले. शेवटी शेवटी सिकंदर पुढे दाहीर याला शरणागती पत्करावी लागली. मोहम्मद बिन कासिम याने देवल कराचीवर तीनदा आक्रमण केले. देवल येथील प्रसिद्ध असलेल्या देवीच्या मंदिरात स्वर्णाभूषण आणि करोडो रुपयाची धनसंपदा होती. कासिम ती धनसंपदा लुटपाट करून नेणार होता, परंतु दोनदा तो अयशस्वी राहिला. परंतु तिसऱ्या वेळेस त्याने एका लोभी पुजाऱ्याला गाठले. त्याला त्याच्या वाट्याची धनसंपदा देण्याची लालच दिली. पुजाऱ्याने त्याला एक रहस्य सांगितले. जोपर्यंत मंदिराच्या शिखरावर देवीचा झेंडा फडफडत राहणार तोपर्यंत हिंदू सेना त्याच्यासोबत वीरतेने लढत राहणार आणि जर का झेंडा पाडला गेला तर हे दृश्य पाहून हिंदू सैनिक भयभीत होऊन पळून जातील.
मोहम्मद बिन कासिम याने त्या पुजाऱ्याला स्वर्णाभूषण आणि धनसंपदा देऊन झेंडा खाली पाडण्याचे कार्य करायला सांगितले. पुजाऱ्याने तसे करताच संपूर्ण हिंदू सेना तिथून पळून गेली आणि कासिमने त्यावर आपला कब्जा केला. अंधश्रद्धेमुळे कासिमला हे शक्य झाले. इसवी सन 1026मध्ये मोहम्मद गझनवी याने सोमनाथवर आक्रमण केले. त्यावेळेस हिंदू सैनिकांनी त्याचा प्रतिकार केला नाही. त्या सैनिकामध्ये ब्राह्मणांनी अफवा पसरवली आणि विश्वास भरला की सर्व शक्तिमान महाशिव गझनवी याच्या सेनेचा धुव्वा उडवतील. त्यामुळे सैनिक आणि तेथील प्रजासुद्धा निश्चिंत झाली होती. ज्यावेळेस गझनवीच्या सेनेने शहरात प्रवेश केला, त्यावेळेस हिंदू सैनिक तसेच प्रजा ही त्यांच्याकडे पाहून हसत होती. इल अमीर या इतिहासकारांनी लिहिले की प्रजा भिंतीवर बसून प्रसन्न चित्ताने त्यांच्याकडे बघत होती आणि हे बघण्यास उत्सुक होती की क्षणातच महाशिव मुसलमान सैनिकांचा नरसंहार करणार. परंतु क्षणातच सारं काय उलटं झालं. गझनवी आणि त्याच्या सैनिकांनी घरात घुसू घुसू हिंदू प्रजेचा व सैनिकांचा मोठ्या प्रमाणावर नरसंहार केला. तेथे मोठ्या प्रमाणावर रक्तप्रलय झाला. ज्यांनी ती अफवा पसरवली त्या ब्राह्मणांनी आधीच तिथून पोबारा केला होता. सांगायचं तात्पर्य म्हणजे अंधश्रद्धेपोटी खोट्या विश्वासामुळे नाहक भ्रम पसरवल्यामुळे तेथील निष्पाप आणि निरपराध लोकांचा विनाकारण बळी गेला. देशाच्या पराधीनतेला आणि हिंदू पतनाला येथील ब्राह्मणवादी व्यवस्थाच अधिक जबाबदार आहे. त्यांच्या पंचमवेद महाभारतातील शांती पर्वात 67-68 येथे म्हटले आहे की जर एखादा बलवान राजा आक्रमण करत असेल तर त्याला प्रजेने विरोध करू नये, अस्तु पुढे जाऊन त्यांचे स्वागत करावे. त्यांची विचारधारा होती की गाय जर बिना श्रमाने दूध देत असेल तर तिला त्रास देऊ नये आणि मुख्य हेच कारण या देशाच्या पराधीनतेला कारणीभूत ठरले. भारी भरकम फौज असलेल्या विदेशी आक्रमकासमोर मुठभर क्षत्रियांचा टिकाव कसा लागणार? ब्राह्मणशाहीने केवळ क्षत्रियांनाच लढण्याचा अधिकार दिला होता, त्यामुळे त्यांना शेवटी पराजय स्वीकारावा लागला. इतर वर्णातील लोकांना लढण्याचा अधिकार नव्हता. ब्राह्मण हे वर्चस्वधारी केवळ पूजापाठ करायचे, विद्यार्जनात आपला वेळ घालवायचे, वैश्य आपल्या व्यवसायात मग्न राहायचे आणि शूद्र आपल्या शेतात राबराब राबायचे, परिश्रम करायचे. प्रजा ही ब्राह्मणशाहीच्या जाचक निर्बंधाखाली दबून राहिल्यामुळे या देशात सातत्याने परकीयांचे आक्रमण होत राहिले. परकीय आक्रमकांची गुलामी स्वीकारायची, परंतु स्वकीयांची भाऊबंदकी नको, असाच हा ब्राह्मणशाहीचा खेळ होता. शेवटी तो खेळ त्यांच्यावरतीच उलटला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. बघूया पुढच्या पुढच्या भागात काय आहे ते.